पहिल्या एक वर्षापर्यंत ॲडिशनल मीठ आपल्या बाळांना अजिबात द्यायचं नाहीये आणि पहिल्या दोन वर्षापर्यंत साखर अजिबात द्यायची नाहीये. मग आमच्या बाळाच्या जेवणामध्ये फ्लेवर कसा येणार? पहिल्यांदा मी सांगते की मीठ किंवा शुगर आपण का द्यायचं नाहीये? तर मीठ हे आपल्या लहान मुलांच्या किडनीवरती अफेक्ट करतं. याशिवाय असे स्टडीज झाले आहेत की जेव्हा आपण मीठ किंवा शुगर पहिल्या दोन वर्षामध्ये खूप प्रमाणामध्ये देतो तेव्हा आपल्या मुलांना फ्युचरमध्ये हायपरटेन्शन म्हणजे बी पी किंवा शुगर असे त्रास होऊ शकतात. याशिवाय ओबेसिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे शक्यतो अवॉइड करायचं आहे. तुमची बाळं पुढच्या काळामध्ये मला हा पदार्थ नको, मला तो पदार्थ नको असे पिकी इटर्स नको असतील तरी सुद्धा तुम्हाला हे फॉलो करायला पाहिजे. कारण आपण जर मीठ किंवा साखर या जास्त प्रमाणामध्ये दिलं तर त्यांचे टेस्ट बड तशा पद्धतीने डेव्हलप होतात आणि त्याच्यामुळे ते पिकी इटर बनतात. त्यामुळेही आपण हे अवॉइड करायला पाहिजे.